नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. तुमच्या सगळ्यांचं माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळच्या वेळी म्हणजे थोडक्यात गडबडीमध्ये पाहुणे यायचे ते, म्हणून ही मी इडली तयार केली. हे असं कांदा टोमॅटो घालून मस्तपैकी सांबार सुद्धा बनवलं, पण चटणी करायला काही अजिबात वेळ नव्हता आणि केव्हाच पाहुणे येतील ही गडबड होती. पण मनामध्ये आलं की नुसती इडली आणि सांबार हे कसं द्यायचं हे काही बरोबर वाटत नाही, म्हणून मग काय केलं की झटपट दाणे असे भाजायला घेतले. छान व्यवस्थित खमंग असे दाणे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला डाळ वापरायचं आहे आणि नारळ किंवा इतर काहीही न वापरता खोबरं वगैरे, फक्त यामध्ये ओल्या मिरच्या आपल्याला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्याच, हिरवेपणा येण्याकरता म्हणून भरपूर कोथिंबीर जेवढी घालता येईल तेवढी, सुंदर रंग आला पाहिजे. डाळ, भाजलेले शेंगदाणे, चवीकरता मस्तपैकी ताक आणि चवीपुरतं मीठ घालून त्यावर जिरं आणि मोहरीची फोडणी करून कढीपत्ता घालून अशी ही माझी मस्त अशी चटणी तयार झाली. इतकी सगळ्यांना आवडली की ही च इडली बरोबर सुद्धा खाता येते. ही कल्पनाच खूप आवडली, कारण आपण इडलीची चटणी बनवतो त्यावेळेला उडीद डाळ, ओलं खोबरं असं सगळं घालून ती चटणी बनवतो आणि हिरवी करतो असं नाही, त्यावर फोडणी देतो. पण घरामध्ये शेंगदाणे असतात, डाळ सुद्धा असतं घरामध्ये. इतक्या कमी गोष्टीचा वापर करून माझी ही मस्त चविष्ट अशी चटणी तयार झाली. खूपच कमी वेळामध्ये इडली, चटणी, सांबार हे सगळं व्यवस्थित तयार झालं. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, जरूर करून बघा. हे आपण दाणे घेतलेले आहेत, त्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे मीठ जपून वापरायचं आहे. आपण यामध्ये डाळ घालणार आहोत. डाळ्याने खूपच सुंदर चव येते. आणि हे आपण आधी मिक्सरमधनं काढणार आणि त्यानंतर मग मिरची, कोथिंबीर, ओलं जे आहे ते वाटून घेणार. हे आधी आपण बारीक करून घेऊया. अगदी बिना लसणीची पण सुंदर अशी चटणी तयार होते. तुम्हाला हवी असेल तर एखाद दुसरी लसूण वापरायला हरकत नाही. हे आता आपण आधी मिक्सरमधून काढून घेऊया. हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर, दोनच मिरच्या आपण याच्याकरता वापरलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, नाही घातलं तर फोडणीवर सुकी मिरची घातली तरी सुद्धा चालेल. हे बारीक करायचं आहे.
हे आता आपण बारीक असं मिक्सरमधून काढलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला ताक घालायचं आहे. छान अशी पातळसर ही चटणी तयार करायची आहे. ही मस्त अशी एकजीव चटणी झालेली आहे. आपण याहून सुद्धा पातळ करायची आहे, अगदी पळीने घेता येण्यासारखी. तर इडली बरोबर ती खाण्यामध्ये मजा आहे. अशी हे आपली चटणी तयार आहे. ह्या इतक्या पातळ अशा चटणी करता आपण फोडणी करून घेऊया. मोहरी, जिरं आणि कढीपत्ता. सरसरीत फोडणी या चटणीवर द्यायची आहे. अशी ही आपली पातळसर इडली बरोबरची किंवा डोशाबरोबरची अगदी शॉर्टकट चटणी तयार आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि याप्रमाणे आपली ही इडली, चटणी आणि सांबार याची डिश सजलेली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सुंदर रेसिपीसह. तुम्ही नक्की करून बघा, अगदी हमखास आवडेल अशीच ही चटणी तयार झालेली आहे. एकदम रुचकर, चविष्ट आणि खूप कमी वेळात अशी ही तयार झाली. तर धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.